नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे गाडी चालवणाऱ्यांसाठी एक नवीन नियम लागू. या नियमामध्ये तुमची गाडीसुद्धा जप्त होऊ शकते, लायसन्ससुद्धा रद्द होऊ शकतं आणि तुम्हाला पाच वर्षांसाठी तुरुंगवाससुद्धा होऊ शकतो. तर मित्रांनो, गेल्या एक तारखेपासून हे कोणते नियम चालू झालेले आहेत हे आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे की जेणेकरून आपण या नियमांपासून सुरक्षित राहू. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. केंद्र सरकारकडून वेळोवेळी वाहतूक नियमांमध्ये काही महत्त्वाचे बदल केले जातात. अशाच प्रकारचा एक नवीन नियम सध्या लागू करण्यात आला आहे. जर तुम्ही वाहन चालवत असाल तर हा नियम तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. रस्त्यावर सुरक्षितपणे वाहन चालवण्यासाठी या नियमाचं पालन करणं गरजेचं आहे. नवीन आर टी ओ नियम दोन हजार पंचवीसमध्ये कोणकोणते बदल करण्यात आलेले आहेत हे जाणून घेणे आवश्यक आहे. नियम न पाळल्यास दंडात्मक कारवाई होण्याची शक्यता आहे. चला तर मग आर टी ओचे हे ने नवे नियम कोणते आहेत याची सविस्तर माहिती घेऊया. नवीन वाहतूक नियम दोन हजार पंचवीस. दरवर्षी वाहतूक नियमांप्रमाणे काही ना काही बदल केले जातात. यावर्षी केंद्र सरकारने वाहतूक नियमांमध्ये महत्त्वपूर्ण बदल जाहीर केले आहेत. नव्या तंत्रज्ञानाच्या मदतीने आता प्रवाशांची तपासणी स्कॅनिंगद्वारे केली जाणार आहे. कोणताही नियम मोडल्यास त्यावर कठोर कारवाई होणार आहे. अशा व्यक्तींवर दंडात्मक कारवाईसह मोठ्या प्रमाणात दंडही आकारण्यात येईल. नवीन नियम लागू केल्यामुळे वाहतूक अधिक सुरक्षित आणि शिस्तबद्ध होईल अशा सरकारचा उद्देश आहे. नागरिकांनी नवीन नियमांचे पालन करून अपघात आणि अडचणी टाळाव्यात असे आवाहनही करण्यात आलेले आहे. वाहन आणि ड्रायव्हिंग माहिती डिजिटल. जर तुम्ही रस्त्यावर वाहन चालवत असाल तर आता तुमच्या हालचाली आणि वाहनाची माहिती एका हायटेक कंट्रोल रूममध्ये स्कॅन आणि रेकॉर्ड केली जाणार आहे. या नव्या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून वाहनाच्या इन्शुरन्सची माहितीही मिळवली जाईल. तुम्ही चारचाकी चालवत असाल किंवा दुचाकी, सर्वच प्रकारच्या वाहनांची माहिती प्रणालीत संकलित केली जाईल. प्रत्येक वाहनाची आणि प्र प्रवाशाची हालचाल देखील स्कॅन केली जाणार आहे. नियम तोडल्यानंतर थेट पकडले जाईल आणि त्यांवर दंडात्मक कारवाई केली जाईल. ही व्यवस्था वाहतूक नियमांचे पालन सुनिश्चित करण्यासाठी लागू करण्यात आलेली आहे. नवीन नियमानुसार वाहन चालवताना ड्रायव्हिंग लायसन्सच्या नियमांचे उल्लंघन केल्यास आता दहा हजार रुपयापर्यंत दंड भरावा लागू शकतो. रस्त्यावर वेगाने गाडी चालवणाऱ्यांसाठी एक हजार ते दोन हजारपर्यंत दंड आकारण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. जर एखादा अल्पवयीन व्यक्ती गाडी चालवत असेल असे आढळले तर त्या वाहन मालकावर पंचवीस हजार रुपयांचा दंड आकारला जाईल. तसेच त्या वाहनाची नोंदणी प्रमाणपत्र, ज्याला आपण आर सी बुक असे म्हणतो, ते रद्द करण्यात येईल. याशिवाय संबंधित अल्पवयीन व्यक्तीला पंचवीस वर्षापर्यंत ड्रायव्हिंग लायसन मिळणार नाही. रस्ते अपघात टाळण्यासाठी सरकारने हे अधिक कठोर नियम केलेले आहेत.
चालन ऑनलाईन पद्धतीने. सर सध्या सरकारची तंत्रज्ञान प्रणाली खूप प्रगत झाली आहे आणि त्यामुळे आता वाहतुकीचे चलान थेट ऑनलाईन पद्धतीने कापले जात आहे. बिहारमधील परिवहन विभाग ट्रॅफिक नियमांचे उल्लंघन करण्याविरुद्ध कडक कारवाई करत आहे. वाहनांनी आणि वाहनचालकांनी नियम पाळले अत्यंत आवश्यक झाले आहे. जर कुणी ट्रॅफिक नियम तोडले तर त्यांचे चलान नव्वद दिवसाच्या आत भरावे लागते. हे चलान दिलेल्या वेळेत न भरल्यास संबंधित वाहन काळ्या यादीत म्हणजेच ब्लॅकलिस्टमध्ये टाकले जाईल. त्यामुळे वाहनधारकांनी वेळेत दंड भरणे महत्त्वाचे ठरणार आहे. सरकारकडून ही पद्धत अधिक पारदर्शक आणि कठोर अंमलबजावणीसाठी राबवली जात आहे. ब्लॅकलिस्टमधील वाहनांवर सेवा बंद. जेव्हा एखादे वाहन ब्लॅकलिस्टमध्ये टाकले जाते तेव्हा त्या वाहनांवर अनेक महत्त्वाच्या सेवांवर मर्यादा येतात. असे वाहन फिटनेस तपासणीसाठी सादर करता येत नाही. त्याचप्रमाणे प्रदूषण नियंत्रण चाचणी अशा वाहनांची करता येत नाही. वाहनाची मालकी दुसऱ्याच्या नावावर बदलण्याची प्रक्रियासुद्धा अशक्य होते. सरकार किंवा संबंधित विभागाकडून या वाहनाची नोंद रद्द होण्याची शक्यता असते. त्यामुळे वाहनधारकाला आर्थिक व कायदेशीर अडचणींना सामोरे जावे लागू शकते. अशा परिस्थितीत वाहन पुन्हा वापरण्यायोग्य करण्यासाठी सर्व बेकायदेशीर बाबी दूर करून अधिकृत प्रक्रियेनुसार दुरुस्ती करणे आवश्यक आहे. खाजगी ड्रायव्हिंग स्कूलची अनिवार्यता. सरकारने ड्रायव्हिंग लायसन्स मिळवण्यासाठी प्रक्रिया आता अधिक सोपी आणि आधुनिक केली आहे. आता आर टी ओच्या परीक्षा देणे अनिवार्य नाही. तुम्ही मान्यताप्राप्त खाजगी ड्रायव्हिंग स्कूलमध्ये जाऊन परीक्षा देऊन लायसन मिळवू शकता. या नव्या नियमांनुसार अशा ड्रायव्हिंग स्कूलला मान्यता मिळण्यासाठी किमान एक एकर जमीन आणि आधुनिक परीक्षा घेण्याची सोय असणे आवश्यक आहे. त्यामुळे ड्रायव्हिंग शिकण्यासाठी सोय अधिक चांगली होणार आहे. लोकांना लायसन्स मिळवण्यास आता जास्त सोय आणि वेग मिळणार आहे. लायसन्ससाठी निश्चित शुल्क प्रणाली. लायसन्स बनवण्यासाठी तुम्हाला दोनशे रुपये फी भरावी लागते. जर तुम्हाला आंतरराष्ट्रीय परवाना इंटरनॅशनल ड्रायव्हिंग परमिट घ्यायचा असेल तर त्यासाठी एक हजार रुपये फी भरावी लागते. कायमस्वरूपी परवाना मिळवण्यासाठी देखील दोनशे रुपये शुल्क देणे आवश्यक आहे. परवाना नूतनीकरण करताना म्हणजेच रिन्युअल करताना देखील दोनशे रुपये फी लागते. या शुल्कामध्ये सरकारी सेवा आणि प्रक्रिया यांचा समावेश आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या परवान्यासाठी लागू होणारे शुल्क ठराविक आहेत. हे शुल्क देणे आवश्यक असून ते वेगवेगळ्या सेवा केंद्रांवर भरणे शक्य आहे. तर मित्रांनो, गेल्या एक तारखेपासून आता नवीन नियम हे चालू झालेले आहेत, ज्यांमध्ये आपण आता व्हिडिओमध्ये बघितलेच आहे. म्हणजेच त्यामध्ये जोरामध्ये गाडी चालवणे, नियम तोडणे, ट्रॅफिकचे नियम तोडणे, अल्पवयीन मुलांनी गाडी चालवणे आणि त्यामध्येच लायसन एक्सपायरी अशा प्रकारचे अनेक गोष्टीचा समावेश असतो. अशा प्रकारच्या लोकांना कोणत्या प्रकारचे आणि कशा प्रकारचे दंड आकारले आहेत हे आपण सर्व व्हिडिओमध्ये बघितलं आहे.
तसेच मित्रांनो, आपण बघितल्याप्रमाणे ड्रायव्हिंग लायसनमध्ये नियमांचे उल्लंघन केल्यास आता आपल्याला दहा हजार रुपयापर्यंत दंड भरावा लागू शकतो, हे सुद्धा इथे दाखवले गेलेले आहे. रस्त्यांवर आता वेगाने आपण जर गाडी चालवली तर त्यामध्ये आपल्याला एक हजारपासून तर दोन हजार रुपयांपर्यंत सुद्धा दंड भऱ्या भरावा लागू शकतो. आणि मित्रांनो, त्याहूनही अधिक महत्त्वाचे म्हणजे एखादा अल्पवयीन व्यक्ती जर गाडी चालवताना आढळला तर त्या वाहन मालकांवर आता पंचवीस हजार रुपयां एवढा दंड आकारला जाईल. तर मित्रांनो, आपणास या सर्व गोष्टींची काळजी घ्यायची आहे. गाडी चालवताना आरामात चालवावी लागेल. अल्पवयीन कुणी जर आपली गाडी चालवत असेल तर त्यांना आपली गाडी देण्यापासून नक्कीच नकार द्यावा लागेल, कारण याचा दंड गाडी चाल चालवणाऱ्यांना नाही तर गाडी मालकाला होणार आहे. तर मित्रांनो, निश्चितच तुम्हाला या व्हिडिओमध्ये असलेली सर्व काही माहिती समजली असेल. ही माहिती नक् सर्वांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा की जेणेकरून ही माहिती सर्वांना मिळेल. नो एक सांगायचं झालं तर सरकार नेहमी आपल्यासाठी आणि आपल्या सुरक्षिततेसाठी हे नियम काढत असते, त्यामुळे आपण या नियमांची काळजी घ्यायला हवी. तसेच आपल्यासमोर जर कोणी नियम तोडताना किंवा नियमाचा विनयभंग करताना दिसत असेल, कोणी जोरामध्ये गाडी चालवत असेल किंवा अल्पवयीन व्यक्ती गाडी चालवत असेल, त्यांना आपण सल्ला देऊ शकतो. मित्रांनो, हे आपलं काम आहे, आपल्या सुरक्षिततेसाठी आपण त्यांना हा सल्ला द्यावा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.